त्या जाईत ना आमका बाहेर पडायचा. चला ये बाहेर पडा, ये चला बाहेर पडा, चला ये.
शिवे बिवे येतील. रस्ता आहे, रस्ता आहे.
हडे बुतूर, हडे बुतूर जाऊया.
आता रे बाबा.
चला. पण आता इलेलो खवणे आपल्यासोबत रोहित पण आहे, मी पण असं आणि मित्र पण आहेत, ते पुढे गेले आहोत. बोटिंगसाठी इलेलो. बघ दाखवा, बघा इथं बरोबर वेंगुर्ला साईडलाच हा बोटिंग. आणि आम्ही म्हणजे आधी बुकिंग करूचं लागता, त्यानंतरच इथं एंट्री असतं. तर दाखवूया तुमका.
भरला.
हे बघा आपले मित्र आहेत. काय रे? चल. थांब उदय. बघा इथं बघा, आम्ही पण फिरणार आहोत दुपारा. ऊन पण लागतं भरपूर, त्या उन्हाच्या टायमा गेलो. जाऊया. काय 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 घेऊ? दोन घेऊ मग आणि घे तुका.
मगन घे रे.
मग कधी जातो. हे बघा. मोबाईल नाही टाकतो. ला चालव पण माका येणार नाही हा. तरी पण आपले इन्चार्ज हे बघा, बाकी लोक मैत्रिणींका घेऊन येतात आणि आम्ही मित्रांका घेऊन येलो. ओके बाय. थांब थांब थांब. बघा ते बघा, त्यांका टर्न मारूक चालवकच येणार नाही हा. त्यांका हाडू गेलो आता. होय गेलो आम्ही ह्या साईडलाच गेलो बरोबर. या मरे. अरे माका येणार नाही झालो व्हिडिओ, म्हणजे आधी व्हिडिओ घराक चला आधी.
अरे बरोबर.
हो कसं वाटतं? बरं वाटतं.
मार.
अरे काय करता? फोटो बिटो काढू गाईला गॅपी दादा, हे फोटो बिटो काढ. चला चला फोटो काढू. तुका एक काय फोटो काढू नाही का तुझे?
आमचे काढू.
फोटो फोटो करतो तो. हे बोट चालू घेणार नाही आमका. त्या जाईत ना आमका बाहेर पडायचा. चला ये बाहेर पडा, ये चला बाहेर पडा, चला ये.
शिवे बिवे येतील. रस्ता आहे, रस्ता आहे.
हडे बुतूर, हडे बुतूर जाऊया.
आता रे बाबा.
चला. इथला व्ह्यू बघा, इथला व्ह्यू तर चांगलो हा, पण येऊन जाऊन आम्ही आपटतो त्या झाडीतनी. बघा आता पण झाडीत जातलो होय.
रोहित बघा काय करता पाटी, काय करतो? बसला उलटो, मजाच करता जीवाची. जाय जाय. आता आता येलो. हे बघा इकडे मेन, ह्या मेन मध्ये बाहेर पडतात इथं. शिवराम मगापासून चालवता, मी फक्त व्हिडिओज काढते, त्यामुळे ते सांगायला नको. ते जाईत ड्रायव्हर ड्रामा. रोहित बघा काय मजा करा. व्ह्यू बघा, मजा येता. तुम्ही पण या एकदा द्या. गेलो ते इथं एक आणि समोर तिथं बघूया काय व्ह्यू आता. बघ बघा या त्याची स्माइल झाली याकडे.
हा बाईक बरं वाटलं.
जे सावलेक थांबलो.
अरे चढ
मार आपट आपट. काय करतो?
हे आमचा फोटो काढले मग.
होय.
काय असेच मी केलं माझा.
फोटो बिटो काढलेले होते. माझा माझा गंध काढला मध्ये फोटो. शिवराम उठा नको मेल्या, पडव खाली.
काय नाही पडत.
पाणी घातलं देवा पॅन्टी.
तू उतरतो पाणी.
ते सावली बघा मस्त वातावरण. अरे थांबलो जरा.
उतरते मग पाणी.
Hi guys.
उतरतो मेला यो मेला भिजलो.
अरे तो उभं राहून काय करतो थंय? तो भियाता जीवाक इटा जीवाक भियाता तो.
हे आता काय करूया माहिती? अशी अशी कडे कडून अशी फिरून अशी राऊंड मारून
लागतं काय घ्या.
कडे काय काय खडे राया.
काढता मरे.
काढलं तरी चालता.
काढले चालतं म्हणजे काय माहिती उद्या म्हणजे कसा विषय पाहिजे तो खोल असली पलटी झाली तुझा ते नाही तू याच्या तरंग केले मरे ह्याच्यात पडलो मरे कोणतरी बारको पोरगं तरंग केलं वरती ह्याच्यामुळे.
तुला भिजला मरे खालती. टाइम शिवराम नाही भिजावू नको.
काय वाटतं व्हिडिओ?
व्हिडिओ चालू जा.
अशी रोज मरतो लावून.
काय मारी हो? एका एका कधी घेतलो बाबू ऐसर रे.
ए जाऊन ये. अरे होय.
ऐसर अडे बुधरे.
पाटकट जाऊन ये, पाटकट काढ. तू असं राहू दे वरी आता.
पुढे नाही.
बस बस. ऐसा बसा काय करतलो? ए या मरे, चला जाऊया. चला. म्हणजे एक तास असता, आम्ही 1:15 वाजता येलो आणि आता 2:15 वाजत गेलो. रिटर्न जातो आम्ही. जाऊ 15 मिनिट लागतले जाऊ थंय. तरी एक तास झालो आणि फिरान फिरान आता आम्ही इलो, जातलो आता जेवा. कोणाचो? चला पैसे पे करा. आणि आम्ही आता जेवूक गेलो. हे बघा इथं जेवतलो आणि जातलो वेंगुर्ला बंदरवरती, थंय पण जाऊन दाखवतो तुला.
A few moments later.
आता आम्ही नंतर वेंगुर्ल्या बंदरवरती जातलो. जाऊया आता. चला रे. कोणा? चला. अरे आपली गाडी, आपली गाडी अडे हा. कोणा? बाबा, काका, मम्मी, चला ये. चला दाखवतो तुका पुढे नेक्स्ट बंदर.
2000 years later.
बंदरवरती आलोय बघा. पर्यटन लोक आहे इथे, कायाकिंग करतात या साईडला आणि या साईडला तिकडे खालती उतरत आहे असं. बघा, सगळं काय.
हे बघ, खालती कायाकिंगसाठी पण सोय असा सगळीकडे. आम्ही तिकडनं करून इलो म्हणून इकडे करत नाही हो. मित्र पण थंय बसले हत. आणि कायाकिंग तिकडे केलं, त्याच्यामुळे आम्ही हय नाही करूचो. आता डायरेक्ट जातलो घराक. आता जाऊन निघातो. खूप फिरलो आज. जाऊया आता घरी डायरेक्ट.